1.5 लाख कोटीचा जुगार, 1.5 लाख कोटीचं गॅम्बलिंग कालच्या मॅचवर झालं, 1.5 लाख कोटीचं. आणि अधिकृतपणे कालच्या सामन्यातला 1,000 कोटी रुपये पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला मिळाले आणि 1.5 लाख कोटी जुगारातले किमान 25,000 कोटी पाकिस्तानात गेले. हा पैसा कोणासाठी वापरला जाणार? तर आमच्या विरुद्ध वापरला जाणार. हे काय सरकारला कळत नाही? हे काय गृहमंत्री अमित शहाना कळत नाही? हे काय जय शहाना कळत नाही? हे भारतीय क्रिकेट बोर्डाला कळत नाही? सुनील गावस्कर यांनी काल सांगितलं. गावस्कर काय म्हणाले काल? सुनील गावस्कर काल म्हणाले की भारतीय क्रिकेट संघाची खेळण्याची इच्छा नसली तरी सरकारने खेळायला भाग पाडलं, सरकारने परवानगी दिली. सरकारने जर हा सामना खेळायला परवानगी दिली नसती तर भारतीय क्रिकेट संघ खेळला नसता. हे सुनील गावस्कर सारखा एक टोलेजंग क्रिकेटपटू सांगतो आहे. लक्षात घ्या.
नाही, पण राऊत साहेब, काल नाणेफेकीनंतरही भारतीय संघाचा कर्णधार सूर्यकुमार असेल किंवा भारतीय खेळाडू असतील, यांनी पाकिस्तानी संघाशी हस्तांदोलन करणं टाळलं.
सोडून द्या हो, ही ढोंगं नाटकं. याला नाटकं म्हणतात, ही ढोंगं म्हणतात. हे मोदींचं सगळं जे व्यूहरचना असते त्याचा तो भाग असतो. मोदी गेले तिथे चीनमध्ये आणि पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्याकडे पाहिलेही नाही, बाजूला उभे होते ते. पाहिले नाही पण होते ना तुमच्याबरोबर, तुमच्या रांगेत. हस्तांदोलन केले नाही तो, पण ते होते तुमच्याबरोबर. तेही चीनच्या प्राईम मिनिस्टरला भेटले, तुम्हीही भेटला. तसंच आहे ते. हस्ता खेळलात ना मैदानावर त्यांच्याबरोबर. हा शेकहँड केलं नाही हे सांगताय कोणाला तुम्ही? आम्हाला सांगताय? आम्ही का मूर्ख आहोत तिकडे? या देशाची जनता, भारतीय नागरिक, थोडं जरी राष्ट्रवादाचं रक्त कोणाच्या, लोक फासावर गेले हो देशासाठी, लोक शहीद झाले पहलगावमध्ये, पुलवामामध्ये आणि तुम्ही एका मॅचवर क्रिकेटपटू बहिष्कार टाकू शकत नाही पैशासाठी. भगतसिंग, राजगुरूचं नावं घेता ना तुम्ही, अशफाकुल्ला खां वगैरे जे फासावर गेले देशासाठी, आणि तुम्ही फक्त शेकहँड केल्या नाही याचं काय कौतुक आहे या भाजपच्या लोकांना? बघा बघा, त्यांनी शेकहँड केला नाही, शेकहँड केला नाही. हा काय उत्तर झालं का? पहलगामच्या शहीदांचं कुंकू पुसलं महिलांचं, त्यांच्यासाठी हां नाचक्की केली काल देशाची.
राऊत साहेब, या सामन्यावरून तुम्ही भाजप, शिंदे शिवसेना यावर
मी कोणावरही टीका टिप्पणी करत नाही.
तुम्ही शिंदे शिवसेनेच्या भूमिकेवरही उपस्थित केले.
अरे सोडून द्या हो. हे आहे बघा, असं आहे की अहो, ते कोण विचारणार?
तेच एकनाथ शिंदे असं विचारतात आहे.
बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा. एकनाथ शिंदे विचारतायत म्हणून तिथे काही घडत नाहीये.
बाळासाहेब ठाकरेंनी भारत पाकिस्तानच्या सामन्याला विरोध केला आहे. दहशतवाद आणि सामना एकत्र होणार नाही बाळासाहेब ठाकरेंचं म्हणणं आहे. तुम्ही आम्हाला का प्रश्न विचारताय? एकनाथ शिंदे आम्हाला प्रश्न विचारणार? अमित शहाच्या मुलाला विचार, त्यांना म्हणावं तुम्हीच मला प्रश्न विचारायचा नाही.
नाही,
एकनाथ शिंदेसाठी उभा नाही मी इथे, मी शिवसेनेसाठी उभा आहे बाळासाहेब ठाकरेंच्या. हां,
नाही, त्यावर नाही,
मला काय तुम्ही सांग, अहो तुम्ही विचारूच नका मला.
आणखी काही
हे निर्लज्ज लोक आहेत, हे निर्लज्ज लोक आहेत सगळे. भारतीय क्रिकेट संघाचा आणि भारत पाक क्रिकेट सामन्याचा निषेध करणार असतील ते, तर मला प्रश्न विचारा त्यांच्या वतीने, मी उत्तर द्यायला तयार. तुम्ही तिथे अमित शहाचे बूट चाटणार, तुम्ही जय शहाच्या पालख्या वाहणार, तुम्ही भारत पाक क्रिकेट सामना घरी बसून बघणार, हां, आणि तुम्ही आम्हाला आमच्या राष्ट्रवादावरती प्रश्न विचारणार. मीडियाने सुद्धा हे गांभीर्याने घेतलं पाहिजे, लक्षात घ्या. बोला,
राऊतसाहेब, आणखी एक राज्यातला विषय आहे की जे एकूण जातीपातीचं राजकारण सुरू आहे त्यावर शरद पवार असं म्हणतात की राज्यातली सामाजिक ऐक्याची वीण उसवली जाते, चिंता व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते म्हणतात शरद पवारांचं हे विधान म्हणजे एक्स ला वाय, वाय ला एक्स सारखं असं असतं.
मग मोदी काय करतायत, अमित शहा काय करतायत? राष्ट्रवादावरती प्रवचनं झोडायची, हां, आणि पाकिस्तानबरोबर क्रिकेटचे सामने खेळायचे. हे भारताची XYZच आहे ना केलेली त्यांनी. मी दुसरा शब्द वापरणार नाही. भारताच्या राष्ट्रभक्तीची, हिंदुत्वाची त्याने XYZच केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ह्याच्यावर जरा बोललं तर बरं होईल. शरद पवारांसारखं नेतृत्व महाराष्ट्रात आहे यशवंतराव चव्हाणांनंतर. तुमच्यात असे टोलेजंग पर्सनॅलिटी निर्माण झाल्या नाहीत, ही तुमची पोटदुखी आहे. ज्या शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राला एक दिशा द्यायचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. राजकीय वैचारिक मतभेद असू शकतात हो, पण अजून तुम्हाला मोदींनी पंतप्रधानपदी चिटकवलं आहे म्हणून तुम्ही नेते आहात. तुम्ही काय सहकर्तृत्वावर झालेले नाही. तुम्हाला मोदीने जसं पूर्वीच्या काळामध्ये सरकारी खात्यात चिटकवायचे मंत्री वगैरे, मुख्यमंत्री ओळखीने, याला पोस्टात चिटकवलं, याला PWDमध्ये चिटकवलं, तसं त्यांना मुख्यमंत्री पदाच्या कार्यालयात चिटकवलं आहे म्हणून तुम्ही नेते आहात. यशवंतराव चव्हाणांपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत, शरद पवारांपर्यंत ही नेतृत्व जनतेने निर्माण केलेली, ही कर्तबगार नेतृत्व, लक्षात घ्या. चिटकवलेली नेतृत्व नाही तुमच्यासारखी, नोकऱ्या चिटकवतात तशा. सोडून द्या, चला. हा, हिंदी के बात बोलिए.
मुंबईमधल्या कबूतरखान्यांना अगोदर विरोध होता.